नमस्कार संभाजीनगर, Son Swaroop मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी परत एक कॉम्बो सेट घेऊन आले. याआधी तुम्ही 3 कॉम्बो सेट बघितले आहे, तर आता हा चौथा कॉम्बो सेट तुम्ही बघून घ्या. लग्न सराई निमित्त आपण जो कॉम्बो सेट बनवला आहे तो आपण बघूया. त्यामध्ये हे एक Long मंगळसूत्र आहे, त्यावरती हे शॉर्ट मंगळसूत्र आहे. या दोघा मंगळसूत्रावरती हे कमळचा जो सेट आहे शॉर्ट नेकलेस, तो आपल्याला गिफ्ट मिळणार आहे एकदम फ्री. त्यावरती हे इयरिंग्स आहे. असा आपला लग्न सराई निमित्त हा कॉम्बो सेट आहे. त्याचपैकी एक कॉम्बो सेट मी वेअर केलाय, हा बघून घ्या. याच्यामध्ये हा Long मंगळसूत्र आहे, त्यामध्ये हे शॉर्ट मंगळसूत्र आहे आणि त्यावरती हा कमळचा नेकलेस आहे, त्यावरती हे इयरिंग्स आहे. हा संपूर्ण कॉम्बो सेट तुम्हाला मिळणार आहे फक्त 2901 रुपये, फक्त आणि फक्त 2901 रुपये. या कॉम्बो सेट मधले जे शॉर्ट मंगळसूत्र आणि Long मंगळसूत्र जे आहे ते आयुष्यभरात एकदा 50% एक्सचेंज होईल. मग कधी येत आहे खरेदीला? आजच शोरूमला भेट द्या. लक्षात ठेवा, विसरू नका, Son Swaroop.